जेवढी जास्त भक्ति करतात तेवढी घरात भांडणे, क्लेश, दुःख का होतात याची कारणे ऐकूनच धक्का बसेल. श्री swamisamrth, जय जय swamisamrth. तुम्ही जेवढी जास्त भक्ति करतात तेवढं तुम्हाला दुःख, त्रास का भेटतो? कारण ऐकून थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त भक्ति करतात तेवढीच घरामध्ये दुःख, त्रास, कष्ट वाढत जातात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात, अशा प्रकारच्या लोकांस जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात. त्यांच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास आणि क्लेश वाढण्याची सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. तर असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबत असे उलटे का होते? या उलट पूजापाठ करणारा त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेम भाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे उलटे का होते? यामागे कोणती कारणे असतात? ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. कोणकोणत्या त्या चुका असतात? तर चला ज्याच्या चुकाविषयी आज आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओला लक्ष देऊन ऐका, कारण की हे खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुमच्यापर्यंत आज पोहोचले आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्ण राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा विश्वास थोडा कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी रागही येतो. असं करणं चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच करत असतो. आपला देवावरचा एवढा विश्वास पाहिजे की नाही, देव माझ्यासाठीच करत आहे, हे असं झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच काहीतरी नियोजन केलेलं असेल असं वाटलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचण येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपल्याला आपला उद्धार करायचा असतो. देव म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो.
उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे. आपल्या समस्या वाढल्या की आपली देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे. म्हणजे मग देव आपली या समस्येतून सुटका नक्की करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. तिसरे कारण म्हणजे जर तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असतात, जसे की कधी कधी तुम्ही या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही त्या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या देवाला दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी कधी कोणा भक्ताकडे गेला, कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेला, तर त्याने तुम्हाला आता हेच करा करण्यास सांगितले आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला, वागू लागला. आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपूर्ण ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखी समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्ष ठेवले तर कधीही कोणा एकाचा देवाची अंतःकरणापासून श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोणी देवाची भक्ती करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात सात्विक जे नैवेद्य मांडले जातात. तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष ध्यान ठेवले पाहिजे. चौथे कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करतात. काही देवता क्रोधित होत असतात, त्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्याच्यातून पाहू लागते, त्यावेळी त्याच्यातून त्याच्या वागणुकीतून कळत नकळत अशा चुका घडतात ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टींचे विशेष करून ध्यान ठेवा. काही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका. पाचवे महत्त्वाचे कारण असे की नवस बोलणे. जसे की काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवाकडे भावाने नवस बोलतात व कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्या मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक कामांसाठी नवस बोलले जातात. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या आणि नवसास सगळं विसरून जातात आणि त्याचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणांमुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात.
कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की देव म्हणजे जो देतो तो देव आहे. विधान सत्य आहे, कारण देवता जी आहे अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरी आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची तुम्हाला जाणीव करून देतात. आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बऱ्याच वेळा बरेच जण असा प्रणही घेतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही, आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र ह्या गोष्टी विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करतं आणि आपण तो चहा घेतो. आपण देवाला दिलेलं वचन विसरून जातो आणि नवस सगळं विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणांमुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या वचनाला त्या कामाच्या पूर्तीसाठी देव बांधील असतो. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे, कारण देवता जी आहे अशा गोष्टी तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून अनेक संकेत देत असतात, तरी आपण समजत नाही. देवता बुद्धीसही विचलित करतात, तरी आपल्यास नाही समजले तर पुढे खूप मोठ्या प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. कुलदेवतांची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. पुढील कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तर सुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात त्याचा तो आशीर्वाद असतो, तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या जी मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही.
श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.